गुप्त 21 तोडगे, अत्यंत प्रभावी आणि अनोखे. तोडगा नंबर 1, रात्री झोपण्यापूर्वी मुख्य दरवाजाला हात लावून शुभम भवतु असं एकदा बोला. दारातून येणारी नकारात्मक ऊर्जा थांबते याने आणि घरात तुमच्या संरक्षणाचा एक कवच तयार होतो. तोडगा नंबर 2, स्वयंपाकघरातील मिठाचा जो डबा असते आपला, तो मिठाचा डबा कधीही अर्धा रिकामा ठेवू नका. तो डबा नेहमी भरून ठेवा. याने घरात पैशाची कमतरता राहत नाही आणि कमाई स्थिर राहते. तोडगा नंबर 3, सोमवारी सकाळी घरातील एका भांड्यात थोडं स्वच्छ पाणी आणि एक चिमूट हळद घालून उंबरठा धुवा. याने वाईट शक्तींपासून घराचं संरक्षण होतं आणि तुमच्या सौभाग्याचा प्रवाह वाढतो आणि लक्ष्मीसुद्धा स्थिर राहते. तोडगा नंबर 4, दर मंगळवारी मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला छोटासा दिवा लावा. याने कोर्ट कचेरी, अडथळे, ताणतणाव यांचे ग्रह शांत होतात. तोडगा नंबर 5, घरातील कोणतीही मोडकी वस्तू जसं की कप, फ्रेम, शोपीस 3 दिवसापेक्षा जास्त ठेवू नका. मोडके सामान मोडके नशीब तयार करते, ते घरात राहू नये. तोडगा नंबर 6, जर घरातून सतत भांडणं होत असतील तर संध्याकाळी एक लिंबू 4 भागात कापा आणि 4 कोपऱ्यात ठेवा. या उपायाने घरातील ताण, वाद आणि अशुभता लगेच शांत होते. तोडगा नंबर 7, गॅस सुरू करण्यापूर्वी 1 सेकंद गॅसवर हात ठेवून श्री असा उच्चार करा. याने अन्नात दिव्य स्पंदन येतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा वसते. तोडगा नंबर 8, सकाळी पहिल्यांदा झोपेतून उठल्यानंतर हातांचे तळवे जे आहे आपले ते चेहऱ्याला लावा. याने शारीरिक मानसिक ऊर्जा संतुलित राहते आणि तुमचा दिवस फलदायी बनतो. तोडगा नंबर 9, प्रत्येक गुरुवारी घरातील स्त्रियांनी केस धुणं किंवा काळे कपडे घालणं हे नेहमीसाठीच टाळावं. याने गृहग्रह प्रसन्न राहतो आणि तुमच्या धन सौभाग्यात वाढ होते. तोडगा नंबर 10, घरात जर सतत नजर लागत असेल तर मुख्य द्वारावर 2 लवंगा आणि 1 तांदूळ लाल कपड्यात बांधून लटकवा. याने नजरदोष, असुरी ऊर्जा आणि अडकलेली प्रगती तुमची नष्ट होते. तोडगा नंबर 11, संध्याकाळी दिवा लावताना पहिल्यांदा उजव्या पायाने देवघरात पाऊल टाका. याने घरात शुभ ग्रह प्रवेश करतात आणि वाईट ग्रह बाहेर जातात. तोडगा नंबर 12, घरातल्या जड वातावरणासाठी म्हणजे नकारात्मक शक्तीसाठी शनिवारी कापूर आणि लवंग पेटून संपूर्ण घरात फिरवा. याने तुमच्या घरातील भांडण, वाईट स्वप्न आणि घरातील अडथळे गायब होतात. तोडगा नंबर 13, जुनी झाडू पूर्णपणे जीर्ण झाली की ती अमावस्येला बदलायची. याने लक्ष्मी स्थिर बसते आणि घरातील खर्च कमी होतात. तोडगा नंबर 14, टॉयलेटचा दरवाजा रात्री हमखास बंदच असावा.
याने आरोग्यावर आणि पैशांवर नकारात्मक प्रभाव कमी होतो. तोडगा नंबर 15, घरात नेहमी एक तांब्याचा लोटा नेहमीच पाण्याने भरलेला ईशान्य दिशेला ठेवायचा. याने तुमचं करिअर, बुद्धी आणि मानसिक शांतता आणि आध्यात्मिक प्रगती वाढते. तोडगा नंबर 1, गुरुवारी फरशी पुसताना पाण्यात मीठ कधीच टाकू नका. मीठ गुरुच्या तत्वाला कमजोर करतं, त्यामुळे घरात धनप्रवाह थांबतो. गुरुवारी साधं पाणी वापरा. लक्ष्मीची ऊर्जा या उपायाने टिकून राहते. तोडगा नंबर 2, पौर्णिमेला उंबरठ्यावर नारळ हे 3 वेळा उजवीकडून डावीकडे असं फिरवून फोडा. याने नारळ वाईट ऊर्जा शोषते आणि फोडल्याने नजर, अडथळे आणि नकारात्मकता तुटून जाते. या उपायाने धनलाभाचे मार्ग तुमच्या नशिबातील उघडतात. तोडगा नंबर 3, मुख्य दरवाजाजवळ घराच्या तुटकी झाडू ही कधीच ठेवू नका. झाडू ही नेहमी लपून किंवा आडोशालाच ठेवायची. झाडू धनाचं प्रतीक आहे. तुटकी झाडू घरात दारिद्र्य, खर्च आणि तणावाचं निमंत्रण होते. तोडगा नंबर 4, मुख्य दरवाजाजवळ गॅसची टाकी कधीच ठेवू नका. याने आग तत्व आणि मुख्य प्रवेशद्वार यामुळे कलह, ताणतणाव आणि घरातील शांतता बिघडते. टाकी नेहमी ही बाजूलाच ठेवायची. तोडगा नंबर 5, रात्री झोपण्यापूर्वी सिंक कोरडे ठेवा. याने पाणी तत्व स्थिर असेल तर पैसा व अन्न समृद्धी स्थिर राहते. ओला सिंक म्हणजे ऊर्जा गळती. तोडगा नंबर 6, देवघरात रोज ताज्या पाण्याची छोटी वाटी ठेवा. पाण्यात देवतांची ऊर्जा प्रतिबिंबित होते. ताजं पाणी म्हणजे घरात शांती, सौभाग्य आणि घरातील समाधान. त्यामुळे घरात रोज ताजं पाणी ठेवायचं. तोडगा नंबर 7, स्वयंपाकघरात प्रवेश करताना उजवा पाय स्वयंपाकघरात आधी ठेवा. उजवा पाय शुभत्वाचा संकेत आहे. अन्नात सकारात्मकता येते आणि घरातील पोटभर समृद्धी टिकते. तोडगा नंबर 8, मुख्यद्वाराच्या उजवीकडे जोडे कधीच ठेवू नका. याने उजवीकडील दिशा देवतांची मानली जाते. तिथे जोडे ठेवल्यास शुभ शक्ती थांबल्यासारखे होते. तोडगा नंबर 9, गुरुवारी घरात हलका पिवळा सुगंध, अगरबत्ती, इत्तर, सेंट असं लावा. पिवळा रंग वासनेने गुरु शक्ती सक्रिय होते. ज्ञान, सौभाग्य आणि समाधान या उपायानं वाढतं. तोडगा नंबर 10, रविवारी मीठ आणि पाण्याने जमिनीवरील फवारणी करा. विशेषतः बाळ किंवा बाळंतपण असेल तर घरातील नजर, तणाव आणि वाईट ऊर्जा या उपायाने दूर होते. तोडगा नंबर 11, संध्याकाळी कडू पदार्थ खाणं हे नेहमीसाठीच टाळावं. संध्याकाळ ही लक्ष्मीची वेळ मानली जाते. कडू चव ऊर्जा कमी करते आणि धनप्रवाह थांबवते. तोडगा नंबर 12, फ्रीजमध्ये रिकामी प्लेट किंवा मग रिकामी भांडी ही कधीच ठेवू नका. रिकामी भांडी रिकामी ऊर्जा, पैशाचा अडथळा.
फ्रीज हे समृद्धीचं प्रतीक आहे. तोडगा नंबर 13, मुख्य दरवाजाच्या चौकटीला आठवड्यातून एकदा मोहरीचं तेल हे नक्कीच लावा. मोहरी नकारात्मक कंपन कापते, याने दरवाजा चमकतो आणि शुभ ऊर्जा घरात सहज प्रवेश करते. तोडगा नंबर 14, रात्री झाडू काढू नका. रात्री झाडूने घरातील लक्ष्मी ऊर्जा साफ होते आणि अचानक तुमचे खर्च वाढतात. तोडगा नंबर 15, फाटलेले फोटो, कपडे जर तुमच्या घरात असतील तर ते लगेचच काढून टाका. फाटलेल्या वस्तू म्हणजे तुटलेली ऊर्जा, त्याने तुमची कामं अडकतात आणि तुमच्या घरात चिडचिडपणा आणि नकारात्मक शक्ती वाढते. तोडगा नंबर 16, घरात तुमच्या वाद वाढत असतील तर तुळशीजवळ एक छोटासा कापूर जाळा. कापूर वातावरण शुद्ध करतो, घर शांत, स्वच्छ आणि प्रेमानं भरलेलं ठेवतो. तेव्हा हा उपाय रोज करायचा. तोडगा नंबर 17, बाथरूममध्ये दररोज रात्री एक वाटी मीठ ठेवा. दुसऱ्या दिवशी ते बदलून टाकायचं. याने बाथरूम नकारात्मक ऊर्जेचं मुख्य केंद्र असतं. मीठ ती सर्व ऊर्जा शोषून टाकतं. तोडगा नंबर 18, ईशान्य दिशात भारी वस्तू कधीच ठेवू नका. ही दिशा ज्ञान समृद्धीची दिशा आहे. जड वस्तूंमुळे त्याची प्रगती मंदावते. तोडगा नंबर 19, देवघरात तुटलेली मूर्ती, तुटलेली घंटा हे कधीच ठेवू नका. असले तर लगेच काढून टाका. तुटलेल्या वस्तू देवत्वाची शक्ती कमी करतात आणि घरातील सूक्ष्म शुभ कंपनसुद्धा यामुळे कमी होतात. तोडगा नंबर 20, तुमची जर आर्थिक प्रगती थांबली असेल तर मोरपीस ठेवलेली नारळाच्या शेंड्याची झाडू ही घरात ठेवा. याने मोरपीस वाईट दृष्टी तोडतं आणि झाडू नकारात्मकता खेचून घेते. तोडगा नंबर 21, रविवारी पहाटे मुख्य दरवाजाला उजव्या हाताने स्पर्श करून शुभम भवतु म्हणा. हा उपाय प्रत्येक रविवारी करायचा. दरवाजातून शुभ ऊर्जा घरात येते आणि घर तुमच्यावर कृपा करायला सुरुवात करतं. त्यामुळे हा उपायसुद्धा नक्कीच करायचा दर रविवारी. आपल्या रोजच्या आयुष्यातील हे अगदी साधे, छोटे आणि सरळ उपाय आहेत. रोज नियमितपणे आणि सातत्याने केल्यास तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि कमेंट नक्कीच करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.